महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये पुन्हा एक आंदोलन होत आहे. मराठीसाठीचं आंदोलन होत आहे, हिंदी सक्तीच्या विरोधामध्ये आंदोलन होत आहे. सरकारनं दोन जी आर रद्द केले आणि तरी सुद्धा हे आंदोलन करावं लागतंय. आझाद मैदानावर होणारं हे आंदोलन आहे आणि या आंदोलनामध्ये मराठीचा पुरस्कार करणाऱ्या आणि महत्वाचं आहे ते म्हणजे मराठी शाळांसाठी सदिच्छा दूत असलेल्या chinmayee sumit सुद्धा आपल्यासोबत आहेत. या आंदोलनात सहभागी झाल्या, त्यांच्याशी आपण बोलायचंय. एक तर ठरवून मुलांना मराठी शाळेत तुम्ही घातलं, पती दाक्षिणात्य, आणि तरी सुद्धा हा निर्णय घेतला. मुलांच्या भविष्याची तेव्हा चिंता नव्हती वाटली, आता वाटतेय का?
<laughs> नाही, अजिबातच नाही. मला मुलांच्या भवितव्याची तेव्हाही खात्री होती आणि आता ती मुलं आता अठ्ठावीस आणि <laughs> पंचवीस ह्या वयाची आहेत, त्याच्यामुळे त्यांचं उत्तम चाललेलं आहे, कारण ती मराठीत शिकली. आजही ती आंदोलनामध्ये इथे आहेत माझ्याबरोबर मुलं, कारण ती आज आंदोलनात माझ्याबरोबर नसती, कारण अठ्ठावीस आणि पंचवीस वर्षाच्या मुलाला तुम्ही जबरदस्तीने कुठेच आणू शकत नाही. त्यांना हा मुद्दा पटलेला आहे आणि त्यांना ते ज्या माध्यमात शिकलेले आहेत त्याच्याबद्दल त्यांना अतिशय अभिमान आहे. आणि ज्या पद्धतीची सक्ती आता झाली होती आणि दोन जी आर मागे घेतल्यासारखं दाखवून परत नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली नवीन समिती नेमण्यात आली, ही जी लबाडी आहे ती न कळण्याइतकी ती मुलं सुद्धा दुधखुळी नाहीयेत. त्याच्यामुळे ती आज माझ्याबरोबर आंदोलक म्हणून या आंदोलनामध्ये आहेत. तर त्यांच्या भवितव्याची मी काय काळजी करू की ती मुलं ज्यांना आपला परिसर काय आहे हा कळतो, आपला वर्तमान काय आहे हा कळतो आणि आपलं भविष्य काय असणार आहे याची जाणीव आहे, ते जागरूक नागरिक आहेत आणि एक भूमिका घेऊन ते आज आंदोलनात आहेत, तर मी त्यांची कशासाठी काळजी करू? उलट मी आता माझ्या इतकी निर्धास्त कुणी पालकच नसेल.
तर हा प्रश्न त्या पालकांसाठी होता ज्यांना वाटतं की आपली मुलं जर इंग्रजी शाळेत गेली नाही तर ती मागे पडतील. आणि मला खरं तर आत्ता आवडेल आणि आवडलं सुद्धा की तुमची मुलं सुद्धा आंदोलक म्हणून सहभागी झाली आहेत, त्यांच्याशी सुद्धा बोलायला आवडेल. पण सगळ्यात महत्वाचा मुद्दा तुम्ही मांडलात ते म्हणजे की एक डाव आहे. तर हा डाव कोण करू पाहत आहे? सरकारच्या माध्यमातून जी आर आणले गेले, हिंदीच्या सक्तीच्या संदर्भातले जी आर रद्द केले, पण समिती स्थापन करून पुन्हा एकदा हिंदी आणण्याचा सरकारचा डाव असल्याचं तज्ज्ञ म्हणतायत. तुमचं याच्याबद्दलचं म्हणणं काय आहे? का सरकार हा खेळ खेळू पाहत आहे महाराष्ट्रात मराठी भूमीमध्ये?
खरं तर याला कुठल्याच पद्धतीचा म्हणजे सगळे तर्क लावून बघायचा प्रयत्न केला तरी सुद्धा इतकं अतार्किक मला काहीच आढळत नाही. पण आपण गेल्या अनेक वर्षांमध्ये ह्या गोष्टी बघितलेल्या आहेत की ते शेतकऱ्यांच्या बद्दलचे निर्णय असो की नोटबंदी असो, ती आपल्यावरती नेहमी अशीच लादली गेलेली आहे. त्याच्या मागची भूमिका काय आहे, आधी निर्णय आणि त्याच्यानंतर भूमिका, अशी उलटी गंगा वाहते आहे सतत. त्याच्यामुळे ही सुद्धा सक्ती का हे सांगितलं गेलं नाही आधी आणि नंतर मग ती सक्ती का आहे याची भलामण केली गेली. एखादी जेव्हा तुम्ही एखाद्या एखाद्या भागातल्या विद्यार्थ्यांसाठी जर तुम्ही एखादी योजना आणत असाल तर ती त्यांच्या कल्याणकारी असली पाहिजे, ती विद्यार्थी केंद्रित असली पाहिजे. मग विद्यार्थी केंद्री अशी कुठलीही योजना आणताना त्याच्यासाठी एक साकल्याने काहीतरी अभ्यास व्हायला पाहिजे, एखादी समिती गठीत केली पाहिजे. त्या समितीमध्ये काहीतरी असेल की सगळ्यांचं एकमत होणं शक्य नाही, तिथे काय चर्चा झाली, ते कोण तज्ज्ञ लोक होते ज्यांनी हा निर्णय घेतला, ह्याच्याबद्दलची काहीही माहिती न देता एकदम थेट तुम्ही तुमचा निर्णय लादता, ह्या पद्धतीची जी गोष्ट आहे ती बरोबर नाही. जेव्हा अशा पद्धतीची गोष्ट येते त्यावेळेला, जेव्हा म्हणजे आपण असं म्हणतो की धूर आहे तर तिथे आग असणारच, त्या पद्धतीचं हे वातावरण आहे की तुम्ही जर सक्ती करता आहात, सक्ती तेव्हाच होऊ शकते जेव्हा तुम्हाला असं वाटतं की याला विरोध होता कामा नये, याच्यामुळे दुमत येता कामा नये, असं जेव्हा तुम्हाला वाटतं तेव्हा तुम्ही सक्ती करता. त्याच्यामुळे मला असं वाटतं की हिंदी ही भाषा शस्त्रासारखी वापरली जाते आहे इथल्या स्थानिकांविरुद्ध, तर ती गोष्ट मला फार बरोबर वाटत नाही आणि ही एक पालक म्हणून विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून मला आवश्यक वाटत नाही. म्हणजे ती घातक आहे का याच्यापेक्षा जास्त ती आवश्यक आहे का याचा विचार करण्याची गरज आहे. सहा वर्षाची मुलं शाळेमध्ये शिकायला येतात. आता इंग्रजी माध्यमांचं पण प्रस्थ एवढं वाढलेलं आहे की ते आपल्याला अवगत नसलेली, आपल्या ओळखीच्या नसलेल्या भाषेत ते शिकतात. एक इंग्रजी एक मराठी या दोन भाषा असताना आणखीन एक तिसरी भाषा जी त्यांच्या परिचयाची आहे, पण ती लिहायला कशाला त्यांनी शिकायला पाहिजे, त्याचं गुणांकन कशाला व्हायला पाहिजे पहिल्या वर्गापासून, पाचवीपासून ती भाषा ते शिकणारच आहेत. मुंबई किंवा महाराष्ट्रामध्ये हिंदीशी इतकं सख्य आहे लोकांची की मुलं सहज हिंदी बोलायला लागतात. ती कधी मराठी कधी हिंदी बोलतात हे तुम्हाला कळतही नाही. इतकी ती आपल्या समाज जीवनामध्ये ही भाषा इतकी रुळलेली असताना तिची सक्ती करण्याची पहिल्या वर्गापासून गरजच काय हे मला कळलेलं नाहीये. आणि त्यात सुद्धा क्रीडा आणि कला ह्या ज्या दोन गोष्टी तुमच्या व्यक्तिमत्व विकासाशी, बालकाच्या व्यक्तिमत्व विकासाशी संबंधित आहेत, त्यातले अर्धे अर्धे तास कमी करून तुम्ही हिंदी भाषा किंवा तिसरी भाषा शिकवायला तो तास तुम्ही वाया घालवणार, याला काही अर्थच नाहीये. म्हणून याला विरोध.
सुमित राघवन आपल्या सोबत आहेत. सुमित राघवन हे आडनावाने राघवन असले तरी सुद्धा मराठी संस्कृती, मराठी व्यासपीठ यासाठी त्यांनी अगदी जीव तोडून काम केलेलं आहे आणि त्याचा झेंडा उंचावण्यासाठी अगदी दोघंही नवरा बायको हे सोबतीनं काम करतात. मुलांना मराठी शाळेत घातलेलं आहे. बायकोचा हट्ट होता की हा तुमचा हट्ट? लाईट प्रश्नापासून सुरुवात कर.
नाही नाही, हट्ट अ, नव्हताच, हा हा विचार होता आणि हा चिन्मयीचा विचार होता आणि मी फक्त त्याला मम म्हटलं, बाकी काही नाही. अ, कारण अ, तिचा त्याच्या मागचा जो विचार होता, जे अ, तिचं म्हणणं होतं ते मला पटलं आणि म्हणून अ, आमची दो, दोन्ही मुलं ही मराठी माध्यमात शिकली.
मुलांचं फक्त माध्यम ठरवायचं असेल तरी दोन लोकांना विचार करायला लागतो.
हा, आणि त्याच्यात एकमत व्हायला लागतं पालकांचं सुद्धा, कुटुंबात सुद्धा. तर मग एखादी गोष्ट अशा पद्धतीने आणताना किती मोठा विचार विनिमय व्हायला हवा.
एक आता चिन्मयीजींनीच म्हटलं ते म्हणजे की हिंदी भाषेचा शस्त्रासारखा वापर केला जातोय. तुमचंही असंच म्हणणं आहे का? आणि हा शस्त्रासारखा वापर कशासाठी केला जातोय, कोणाविरोधात केला जातोय?
आ, काय मी हिंदीतच काम करतो. आ, <laughs> नाही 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 अडचणीचा प्रश्न नाही आहे.
अडचणीत नाही ना टाकलं?
माझा माझा इकडे मा- मी का आलो इकडे की मला असं वाटतं की कुठलीच तिसरी भाषा, कुठल्याच भाषेची सक्ती होता कामा नये. जर सक- सक्ती हा हा शब्द मला नाही आवडत. आ, जर करायचीच असेल तर फक्त ती मराठीचीच होणं गरजेचं आहे. अ, तर त्यामुळे ह्याच्या मागचा काय अजेंडा आहे, काय आहे, हे बघा, मराठी लुप्त होत चालली आहे हे तर उघडच आहे. मराठी शाळाच गायब होत चाललेल्या आहेत. मराठी अ, आता जसं पवारांचं मी एक भाषण ऐकत होतो इंटरव्ह्यू, त्याच्यामध्ये म्हणाले होते, ते म्हणाले होते की मराठी आडनावाचं कुटुंब एवढंच राहणार आहे. मराठी भाषा हळूहळू नामशेष होणार आहे, ती निघून जाणार आहे. हळूहळू मराठी हा हद्दपार होत चाललेला आहे. तर त्यामुळे मराठी भाषा ही जगली पाहिजे आणि ती जगण्यासाठी बाकीची जी अ, जे आक्रमण होत आहेत ते आपल्याला परतून लावणं गरजेचं आहे.
एखादी भाषेची सक्ती ही एखाद्या भाषा मारण्यासाठीचा डाव असू शकतो का आणि त्याच्यामागे राजकीय हेतू असू शकतो असं वाटतं का?
मराठी काय झालेलं आहे ना, आता आमच्या क्षेत्रामध्ये ना जर तुम्ही बघितलं, हिंदीत जर बघितलं तर अ, श्रीमंत माणूस हा नेहमी मल्होत्रा ओबरॉय याच आडनावाचा असतो आणि अ, घरातली मोलकरीण असते ती चव्हाण किंवा पवार असते किंवा ती अ, किंवा ती त्या you know Marathi असते. तर हे चित्रच बदललं पाहिजे माझ्या मते. माझ्या मते हे अ, चित्रपटामध्ये सुद्धा हे चित्र बदललं पाहिजे. जर तुम्ही एखादा कर्तव्यदक्ष इन्स्पेक्टर दाखवतात तर तो नेहमी कुमार किंवा सिंग असतो आणि मग अ, दुसऱ्या मराठी आडनावाचा कुठला तरी एक हवालदार असतो जो त्यातल्या त्यात काहीतरी कॉमेडी करतो. तर you know हे हे चित्रच पूर्ण बदललं पाहिजे. मराठी अ, मराठीकडे बघण्याचा दृष्टिकोन हा बदलला पाहिजे. मराठी अ, म्हणूनच म्हणतो ना की हे झिरपत गेलेलं आहे आणि त्याला कुठेतरी हे अंगवळणी पडलेलं आहे आपलं. तर हे ह्याला कुठेतरी प्रतिबंध लागणं गरजेचं.
सक्ती भाषेची एखाद्या इयत्तेपासून करायची का किंवा मग एखाद्या इयत्तेपासून भाषा आणायची का, याच्यासाठीचा आता अभ्यास केला जातोय. एक समिती आणली गेलेली आहे, ज्या समितीला विरोध करण्यासाठी इथं आंदोलन उभं केलेलं आहे. असं वाटतं का की एका विशिष्ट इयत्तेपासून एखादी विशिष्ट भाषा आणली गेली पाहिजे आणि ती भाषा आणली शालेय शिक्षणात तरच ती भाषा मुलं शिकतात?
पण आता आहेच की पाचवीपासून करायचं आहे, पाचवीपासूनच होती हिंदी नाही का, मग त्यात काय का बदल करताय?
तर मला मला खरंच हे फार चु- आणि मी आता जेव्हा हे अ, त्यांचे मुद्दे वाचत होतो की पुढचे काय काय त्यांच्या, की इंग्रजीचं पण आहे, की मला बरेच जण असे विचारतात, मग तू इंग्रजीच्या विरोधात नाहीयेस का? मी सांगितलं ऑफकोर्स आहे, विरोधात नाहीये, पण आता झालंय काय, जनमानसातच पाल पालकच म्हणतात नाही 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 इंग्लिश यायलाच पाहिजे. त्यामुळे इंग्लिश पहिलीपासून इंट्रोड्यूस झालेली. अदरवाईज मला असं वाटतं पहिलीपासून फक्त मराठीच असली पाहिजे.
राजकीय दृष्ट्या सुद्धा याचा विचार करायला हवा. काही राजकीय हेतूंनी काही गोष्टी घडत असतात, पण मधल्या काळामध्ये आपण पाहिलं की मराठी भाषेसाठीची चळवळ होत होती, थांबलेली नव्हती, सुरू होती. पण आज ती चळवळ वाढताना दिसते का? आणि या वाढलेल्या चळवळीचा मराठी भाषेला किंवा मग मराठी शाळांना फायदा होईल असं वाटतं का?
फायदा निश्चितच होईल, कारण मला वाटतं पहिल्यांदाच अशा पद्धतीने जे मी म्हणते की मी गेली जवळजवळ पंधरा वर्ष मी ह्या चळवळीमध्ये आहे, पण ह्या ह्या वेळेला ज्या पद्धतीचा जनमताचा कौल आणि राजकीय पक्षांचा सुद्धा सहभाग अशा दोन्ही गोष्टी आम्ही साधू शकलोय, याच्यासाठी आम्ही कधीपासून प्रयत्न करतोय, पण ते आतापर्यंत साधता आलेलं नव्हतं, ते आत्ता झालेलं आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की काही काही वेळेला आपण एखाद्या आपत्तीला सुद्धा इष्टापत्ती म्हणतो, की एखादं संकट येतं पण ते आपलं काहीतरी भलं करून जातं. तसं मला वाटतं की ह्या वेळेला असं होईल, कारण आमच्याबरोबर इतक्या विविध संस्थांचे लोक ह्या निमित्ताने जोडले गेले आणि आम्हालाही कळलं की कुठे कुठे कानाकोपऱ्यात लोक काम करतायत. त्याच्यामुळे आपलं बळ एकवटणं हे जे लोकांना ह्या वेळेला महत्वाचं वाटलेलं आहे ते आता होताना दिसतंय. तर मला वाटतं की याचे जे बरेच फायदे होतील, फक्त मराठी शाळेला नव्हे तर मला असं वाटतं की शालेय शिक्षणाच्या बाबतीतच एक वेगळ्या पद्धतीचा विचार आता केला जाईल.
एक प्रश्न आहे ते म्हणजे की तुम्ही दोघेही मराठी हिंदी अशा दोन्ही व्यासपीठांवर काम करता आणि बऱ्यापैकी प्रथितयश आहात, पण आतापर्यंत जे पाहत आलेले आहे महाराष्ट्र त्याच्यानुसार एखाद्या विषयासाठीची भूमिका घेतली की धाक दपटशा सुरू होतो आणि मग बंधनं वाढतात. तर या सगळ्याची भीती तुम्हाला वाटते का? प्रामुख्यानं या गोष्टी केल्या जातील आणि जर केल्या गेल्या तर मग काय?
मग इकडे आलो नसतो जर भीती असती तर. भीती नाहीये, कुठल्याच गोष्टीची भीती नाहीये. आणि आम्ही दोघेही बऱ्यापैकी आम्ही आम्ही वोकल आहोत. आम्हाला जे जे खटकतं ते ते आम्ही बोलत असतो, वेळ वेळोवेळी आम्ही बोलत आलेलो आहोत. अं, तर त्यामुळे अं, घाबरण्याचं काहीच कारण नाही, कारण I mean कशाला घाबरायचं त्यात?
मला असं वाटतं अन्याय करणाऱ्यांनी घाबरावं. जे लोक न्याय भूमिका घेतात आणि अन्यायाचा प्रतिकार करतात त्यांनी कशासाठी घाबरायचं? आणि भाषेवरती प्रेम करणं, संस्कृतीचं संवर्धन करणं हा गुन्हा कुणाच्याच नजरेत असणार नाही. त्याच्यामुळे मला वाटतं घाबरायचं काहीच कारण नाही.
दोन ठाकरे एकत्र आले, म्हणजे मराठीच्या मुद्द्यावर ते एकत्र आले असं त्यांनी दाखवलं, सांगितलं सुद्धा. वाटतंय का की मराठीच्या मुद्द्याला या दोन ठाकरेंच्या एकत्र येण्याचा फायदा होईल महाराष्ट्रामध्ये मराठी टिकवण्यासाठी, मराठी वाढवण्यासाठी आणि एकंदरीतच मराठीच्या चळवळीमध्ये राजकीय पक्ष अशा पद्धतीने सहभागी होण्याचा फायदा होईल?
आपल्याकडे एक वचन आहे, धर्मो रक्षती रक्षितः असं. मी धार्मिक नाही अजिबात, मी फक्त हे वचन उद्धृत करते. भाषेच्या संदर्भात ते खरं आहे की भाषा तुम्हाला वाचवते, तुम्ही भाषेला नाही वाचवत. पण तुम्ही भाषेचा कैवार घेतला तर भाषा तुमचा कैवार घेते, अशी ती गोष्ट आहे. त्याच्यामुळे ठाकरे बंधूंवरती किंबहुना ठाकरे कुटुंबावरती महाराष्ट्राने खूप प्रेम केलेलं आहे आणि ते प्रेम त्यांना असंच मिळालेलं नाहीये. प्रबोधनकार ठाकरेंनी संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये फार मोठी भूमिका निभावलेली होती, त्याची पुण्याई ठाकरे कुटुंबियांच्या पाठीशी आहे. लोक त्यांच्यावरती अलोट प्रेम करतात आणि कुठलाही आपला मराठी माणूस जो आहे तो अत्यंत कौटुंबिक माणूस आहे. त्याला कुटुंबामध्ये कलह झाला तर क्लेश होतात, कुणाच्याही कुटुंबात झाले तरी, आणि कुणाच्याही कुटुंबामध्ये जर समेट झाला तर त्याला आनंद होतो. त्या पद्धतीने मला त्यांच्याबद्दल वाटतं. जर त्यांच्या दोघांच्या येण्याने जर ह्या आंदोलनाला, मराठी भाषेला, मराठी चळवळीला जर बळकटी आली तर ते उत्तमच आहे. आणि मला वाटत नाही की त्यांनी नुकसान होणार आहे मराठी चळवळीचं, झालं तर फायदाच होईल.
नक्कीच नक्कीच फायदा होईल. मी काही वेगळं म्हणत नाहीये. अं, त्या दोघांनी एकत्र येणं मराठी भाषेसाठी हे खरंच खूप अं, हे खूप मोठं अं, हा मोठा संकेत आहे आणि चांगला संकेत आहे.
धन्यवाद तुम्हा दोघांचेही. खरं तर तुमच्या दोन्ही मुलांना सोबत घेऊन तुमच्याशी बोलायला आवडलं असतं, अजूनही त्यांच्याशी बोलायला आवडेल. तर या सगळ्यामध्ये जर आपण पाहिलं तर त्या दोघांचंही असं म्हणणं की भ्यायलो असतो तर इथं आलो नसतो, त्यामुळे धाक दपटशाला घाबरत नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे. आणि दुसरीकडे हिंदी भाषेचा शस्त्रासारखा वापर केला जातोय असं सुद्धा चिन्मयी यांनी सांगितलेलं आहे. कॅमेरामन महेश मोरेसह मी हर्षदा परब, मुंबई तकसाठी.